आज आपण ज्या मुद्द्यावर लाईव्ह येतोय हा मुद्दा बऱ्यापैकी शेतकऱ्यांना आज माहीतच आहे. आपण थोडी अगोदर सूचनाही दिली होती. खरं तर 5-1 मिनिटं लेट झालो, त्याबद्दल खरं तर तुमची माफी व्यक्त करतो. आज तुमच्या आमच्याशी संवाद व्हायला पाहिजे होता म्हणून आपण आज लाईव्ह येण्याचा हा गोष्टी करतोय. जे लाईव्ह असतील कदाचित त्यांना आवाज येतोय का एकदा कन्फर्म करून द्या, म्हणजे तुमच्यापर्यंत माझा आवाज पोहोचला पाहिजे. कारण आज पीक विम्याच्या लढ्यामध्ये आपल्याला एक फार मोठं यश हे तुमच्या माध्यमातून, तुमच्या आमच्या संघर्षातून लाभलेलं आहे आणि या सर्व संघर्षावर बोलण्यासाठी खऱ्या अर्थानं आपण आज एकत्र झालोय. कारण बऱ्याच लोकांच्या मनामध्ये वेगवेगळ्या प्रश्न पीक विम्याविषयी आहेत, बऱ्याच शेतकऱ्याच्या मनात याच्याविषयी शंका कुशंका आहेत. याचं सर्व निराकरण करण्यासाठी आपण आज खऱ्या अर्थानं लाईव्ह येतोय. या लाईव्ह मध्ये बरेच शेतकरी फोन करून सांगतात, अण्णा हे पैसे आले कशाचे? हाही मुद्दा बऱ्याच लोक शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे की नेमके पैसे कुठल्या वर्षाचे आहेत, कुठल्या वर्षाचे आहेत, कोणत्या सीझनचे आहेत, कशाचे आहेत आणि कशाचे मिळालेले नाही आहेत किंवा कोणाला कमी पैसे आलेले आहेत. या साऱ्या मुद्द्यावर आपण एकंदरीत यामध्ये लाईव्ह मध्ये या चर्चा करणार आहोत. हे सर्व तुमच्या आमच्या पर्यंत पोहोचलं पाहिजे. खऱ्या अर्थानं याकरिता आपण आज लाईव्ह आलोय. या लाईव्ह मध्ये सर्व शेतकरी भावाचं सुद्धा मी स्वागत करतो. खऱ्या अर्थानं या लाईव्हला आता मी एक रॅन्डम ज्या पद्धतीनं करायला पाहिजे त्याची सुरुवात करून देतो. तुमचं सर्वांचं स्वागत करतो. भावांनो, हे जे लाईव्ह आपण आज आलोय, खऱ्या अर्थानं 2 दिवसापासून आपण एक सभा घेतली होती सन्मान्य राजू शेट्टी साहेबांची. त्याच्या अगोदर आपण बरेचसे आंदोलनं केलेली आहेत, तर तुम्ही बघितले असाल. काळी गुढी लावली, सभा घेतली. त्याच्या अगोदर आपण अजितदादांनाही भेटलो होतो एक काळ, तुम्ही बघितलं असेल तर. तेव्हापासून जवळपास आपण 24 आंदोलनं वारंवार केली, ठिय्या दे, निवेदन दे, सर्व गोष्टी करत करत इथपर्यंत आपण आलोय. आणि त्यानंतर हा पैसा आपल्याला शेतकऱ्यांच्या अकाउंटला पडायला सुरुवात झालेली. हा नेमका पैसा पडतोय कशाचा ह्याची डिटेल खऱ्या अर्थानं तुमच्यापर्यंत मी आज पोहोचवायचं काम करतोय. हे पैसे कशाचे आहेत हा जे मनात प्रश्न तुमचा आहे, तर हे पैसे जे आहेत हे पैसे 2 प्रकारचे आज तुमच्या अकाउंटला पडतायत. एक पैसे तुमच्या अकाउंटला पडतायत ते 2023 रब्बीचे पडतायत भावांनो. हे जे पैसे येतात ते 2 प्रकारचे पैसे आहेत, सोयाबीन आणि रब्बीचे. तर सोयाबीनचे किती शेतकऱ्याला पडतायत? सोयाबीन म्हणजे 2023 खरीपाचं सोयाबीन म्हणतोय मी, आत्ताचं नाही. हे डिटेल लक्षात घ्या, हे तुम्हाला आम्हाला कळालं पाहिजे म्हणून तुमच्यापर्यंत सर्व मांडतोय. हा जे मांडतोय यामध्ये आकडेवारी सकट मी तुम्हाला सांगणार आहे. याची आकडेवारी अशी आहे भावांनो की 2023 रब्बीचा पहिले, सॉरी खरीपाचा पहिले विषय घेतो तुमचा. 2023 खरीप, खरीप म्हणजे सोयाबीन. 2023 मध्ये जे सोयाबीनचे पैसे राहिले होते ते 65,000 शेतकऱ्यांचे बाकी होते. त्या 65,000 शेतकऱ्यांना जवळपास 56 कोटी रुपये हे घ्या 2-4 दिवसामध्ये पडतायत, काही शेतकऱ्याला यायचे बाकी आहेत. 65,000 शेतकरी 2023, लक्षात घ्या विषय काय बोलतोय, म्हणजे तुमच्या पुढचं मला काय सांगायचंय हे तुमच्या डिटेल लक्षात येईल. तुम्ही जर आजच त्याचं बघितलं नाही तर पुढचं तुमच्या लक्षात येणार नाही. जे 2023 चे पैसे आहेत 56 कोटी रुपये, 56 कोटी रुपये हे 65,000 शेतकऱ्यांना आज पडतायत. त्याच्यापैकी काही शेतकऱ्यांना पडायचे बाकी आहेत, बँकेला सुट्ट्या वगैरे येत आहेत, यामुळे काही शेतकऱ्यांना पडण्याचे बाकी आहेत, काही शेतकऱ्यांना पडत आहेत. हा रब्बीचे जे 65,000 शेतकरी बाकी होते यांना जवळपास 56 कोटी रुपये हे आपल्या दरबारी पडलेले आहे, शेतकऱ्याला पडत आहे. दुसरी गोष्ट, 2023 रब्बी, रब्बी म्हणजे हरभरा, गहू, तूर, हे 2023 बोलतोय म्हणजे मागच्या वर्षीच्या हरभऱ्याचे पैसे हे आपल्या जिल्ह्याला आले होते 10-11 करोड रुपये. हे 11 करोड रुपये आले इथं आणि शेतकरी येतं 10,666, 11 कोटी रुपये 10,666 शेतकऱ्यांना हे पडत आहेत, हे लक्षात घ्या. मग याची एकूण अमाऊंट किती झाली तर 56 कोटी आणि 11 कोटी म्हणजे हे जवळपास पैसे झाले 67 कोटी रुपये आतापर्यंत जे शेतकऱ्यांना वाशिम जिल्ह्यातला पडतायत. त्यात आपल्या एरियामध्ये जबर पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात येत आहेत. बऱ्याच शेतकऱ्याचे फोन येत आहेत मला की आम्हाला चांगले पैसे पडलेले आहेत, काही शेतकरी सांगतात आम्हाला कमी पैसे पडलेले आहेत. ठीक आहे, काहींना कमी 20-19 पडत असतील पैसे, त्यासाठी आपल्या तक्रारी सुद्धा अनिवार्य होत्या, त्यानुसार सुद्धा काही पैसे पडतायत. आणि प्रत्येक गोष्टीला इंडिव्हिज्युअली प्रत्येकाचं वैयक्तिकरित्या मी पाहू शकत नाही, त्यामुळं त्या प्रश्नाचं उत्तर मी सामूहिक आज तुमच्या पुढे मांडतोय. त्यामुळं हे जे पैसे पडलेत हे जवळपास 65 70,660 शेतकऱ्यांना हे पैसे पडतायत, 75,000 शेतकऱ्यांना. या 75,000 शेतकऱ्यांना मागच्या वर्षीचे खरीपाचे आणि रब्बीचे, खरीपाचे पैसे पडतायत 56 कोटी रुपये आणि रब्बीचे पैसे पडतायत 11 कोटी रुपये. हे पूर्ण पैसे हे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 57 कोटी रुपये हे पडणं सुरू आहे. काही शेतकऱ्यांना पडतील, काहीचे बाकी आहेत आणि काहीला चांगल्या रकमा पडलेल्या आहेत, काहीला थोड्या रकमा सुद्धा कमी पडलेल्या आहेत. परंतु कोणी शेती किती आहे ह्याच्यावर मला काही जास्त कन्क्लुजन सांगत नाही. रक्कम कमी आली असेल चिंता करू नका, त्यासाठी सुद्धा आपला संघर्ष कायम आहे. हा जो पार्ट झालाय पीक विम्याचा एक, हे लक्षात घ्या मी काय सांगतोय. हा रब्बी आणि खरीप हा एक जो पार्ट झालाय हा पार्ट पूर्ण शेतकऱ्याचा झालाय. रब्बी 2024च्या आधी 50,000 शेतकऱ्यांना सुद्धा मिळाले होते, आता 10,000 शेतकऱ्यांना मिळालेले आहेत. जेव्हा आपण लढाई स्टार्टअप मारली होती तेव्हा 50,000 शेतकऱ्यांना पैसे मिळालेले होते तेव्हाही, आणि रब्बीचे 2023च्या आधीची, हे आत्ताचे सांगतोय मी, आता जे मिळतात हे रब्बीचे पैसे फक्त 10,000 शेतकऱ्यांना जवळपास मिळतात, तेव्हा 50,000 शेतकऱ्यांना हे पैसे मिळाले होते.
हे लक्षात घ्या. काही काही शेतकऱ्यांना फोन येतात मला की आम्हाला पैसे कसे नाही आले. हे तुमच्या डोक्यात असं चालू आहे की हे पैसे 2024 चे आहेत की काय, परंतु हे पैसे 2024 सोयाबीनचे नाही आहेत, त्याच्यामुळं तुम्ही काही चिंता करू नका. हे पैसे मागचे आहेत भावांनो, आणि या मागच्या पैशावरती तुमच्या डोक्यात असेल तर मागच्या वर्षी हरभऱ्याचे पैसे ज्या काही लोकांना मिळाले नव्हते, रब्बीचे 50,000 लोकांना मिळाले होते, काही लोकांना मिळाले नव्हते, ते पैसे आता हे 10,666 शेतकऱ्यांना मिळत आहेत. हे मागच्या वर्षीचा खेळ आहे. या वर्षीचा सुद्धा तुम्हाला यामध्ये मी सांगणार आहे. आणि या लोकांनी क्लेम केले होते, क्लेम समज म्हणजे तक्रारी केल्या होत्या, परंतु ते पैसे त्यांना प्राप्त झाले नव्हते, ते पैसे आता मिळालेले आहेत. हे लक्षात घ्या. तुम्ही गडबड होते, लोकांची जेमलिंग होते, मला फोन करतायत लोक की अण्णा आमचे पैसे नाही आले, आमचे नाही आले. थोडंसं शांततेने विचार करा की मागच्या वर्षी आपल्याला रब्बीत पैसे मिळाले होते, ज्या शेतकऱ्यांना मागच्या वर्षी रब्बीत मिळाले नव्हते त्यांना आता 10,666 कोटी रुपये 10,666 शेतकऱ्यांना 11 कोटी रुपये मिळालेले आहेत. आणि मागच्या वर्षी सोयाबीन मध्ये ज्या शेतकऱ्यांना पैसे मिळालेले नव्हते, बऱ्याच शेतकऱ्यांना मिळालेले होते, परंतु काही शेतकरी राहिले होते आणि काही शेतकरी डबल क्लेम मध्ये बसले होते. ते शेतकरी आहेत भावांनो 65,000, त्या शेतकऱ्याची रक्कम आहे 56 कोटी रुपये. या सर्व गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवा, कारण या वर्षीचं जे तुमच्या डोक्यात आहे की हे सोयाबीनचे पैसे पडतात की काय, सोयाबीनचा एकही रुपया अद्यापर्यंत 2024च्या खरीपाचा शेतकऱ्यांना मिळालेला नाही, हे लक्षात घ्या. या भ्रमामध्ये आपण जातोय की सरकार आपल्याला भुलवतंय. 2024च्या सोयाबीनचा एकही रुपया शेतकऱ्याच्या अकाउंटला आलेला नाही. ज्या शेतकऱ्यांनी मला कॉल केले होते त्यांना सुद्धा मी हेच सांगतोय की तुम्हाला परत सुद्धा पैसे येणार आहेत, चिंता करण्याची गरज नाहीये. ज्यांना आलेले नाही त्यांच्या डोक्यात असं आहे, कारण 2.5 लाख शेतकऱ्यांनी मागच्या वर्षी 2024चा आपण खरीपाच्या तक्रारी केल्या होत्या आणि त्याचा आपला रॅन्डम सर्वे लागला होता. म्हणजे काही लोकांच्या तक्रारी पाहणे आणि सरसकट शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देणे हा रॅन्डम सर्वे, WSL हे पीक विम्याच्या भाषेत त्याला WSL म्हणतात, तो सर्वे लागला होता आपला आणि त्या सर्वेनुसार आपले पैसे यायचे बाकी आहेत. माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती, गडबड करू नका. आणि या संघर्षासाठी सुद्धा आपल्याला तयार व्हावं लागते. मागच्या वर्षीचे पैसे टाकून सरकार या वर्षीचे पैसे दाखवायचा प्रयत्न आपल्याला करतंय. हे पैसे आपल्याला आपले नाही मिळालेले, लक्षात ठेवा. सरकारची बातमी आली होती अधिवेशन झाल्यानंतर, 2500 कोटी रुपये शेतकऱ्यांना काही ते पीक विम्याचे देणार, पण यांनी दिले कुठे? बॅकलॉगचे पैसे दिले, अद्यापर्यंत आपले पैसे जमा झाले नाही.
आपल्या शेतकऱ्याला सुद्धा त्या विषयावर उभं राहावं लागल, लढावं लागल. 2024च्या पीक विम्याच्या रकमा आम्ही जे म्हणतोय वारंवार की 2024च्या पीक विम्याच्या रकमा अद्यापर्यंत क्लेम सेटल नाहीये. 2.5 लाख शेतकऱ्याचा आकडा हा जवळपास आपला 150 कोटी रुपये यायला पाहिजे, हा प्राथमिक अंदाजे वाटते मला. मी काही क्लेम केलेला नाही येत, परंतु कॅल्क्युलेशन आतापर्यंत झालेलं नाहीये त्यांचं, म्हणून एक अंदाज सांगतोय मी तुम्हाला की जर 60-65 हजार शेतकऱ्यांना इथपर्यंत येत असेल तर या अंदाजे आपल्याला दोन अडीच एक दीड लाख रुपये, एक दीड कोटी रुपये, सॉरी 150 कोटी रुपयापर्यंत आपला क्लेम सेटल झाला पाहिजे. खऱ्या अर्थानं भावांनो, ही लढाई आपल्याला इथून पुढे ताकदीनं लढावं लागणार आहे. हे जे तुम्हाला पैसे पडलेले आहेत, ज्या शेतकऱ्यांना हे पैसे पडलेत त्यांनाही डबल पैसे सोयाबीनचे या वर्षीचे येणार आहेत. ज्यांना पडलेले नाहीत त्यांना सुद्धा पैसे पडणार आहेत. यामध्ये तुम्ही जेमलिंग होताय. फोन करताना मला लोक कन्फ्यूज मध्ये विचारतायत, कन्फ्यूज होऊ नका. थेट प्रश्न तुमचा काय आहे तर या वर्षीचे थेट सांगतोय मी, या वर्षीच्या सोयाबीनचा एकही रुपया अद्यापर्यंत शेतकऱ्याच्या अकाउंटला जमा झालेला नाही, आतापर्यंत त्याचे क्लेम सेटल झालेले नाहीयेत आणि त्यासाठी आपल्याला ताकदीनं मैदान मारावं लागल, रस्त्यावर यावं लागल, तर सरकार पैसे देईल. कारण सरकारची एक मानसिकता झालेली आहे, जर शेतकरी ज्या भागात लढतात, ज्या जिल्ह्यात शेतकरी लढतात त्याच जिल्ह्यात पैसे टाकायची ही मानसिकता सरकारनं करून घेतलेली आहे. जर शेतकऱ्यालाच गरज नसेल तर मग काहीच बोलायचं नाही आणि पैसे सुद्धा द्यायचे नाही, वरच्या वर कंपनीनं आणि मंत्र्यांनी हाणायचे ते पैसे. हे पायंडा यांच्या डोक्यात झालेला आहे. तुम्ही विचार करा, 2500 कोटी रुपये सरकार जाहीर करतं आणि जिल्ह्याला फक्त त्यातले 75 कोटी रुपये आपल्या जिल्ह्याला भेटतात, मग बाकीचे पैसे मोठमोठ्या जिल्ह्यांना किती गेले असतील? याचा अर्थ असा आहे, ज्या जिल्ह्यातून मंत्री संत्री मोठमोठी लोक येतात त्या जिल्ह्यामध्ये ताकदीनं पैसे मिळतात भावांनो, परंतु आपल्या जिल्ह्यामध्ये आपली ताकद कमी पडतंय. आपल्या साऱ्यांना यासाठी लढावं लागल. आणि एक लक्षात घ्या, क्लेम सेटल म्हणजे तुम्हाला डबल डोक्यात येईल. आपल्या स्पष्ट भाषेत सांगायचं झालं तर उधळं झाल्यानंतर हिशोब बाकी असतो, तसा या वर्षीच्या सोयाबीनचा हिशोब बाकी आहे. 2024च्या सोयाबीनचा पूर्ण हिशोब आपला कंपनीकडे बाकी आहे, ते पैसे आपल्याला कंपनीकडून घेणे बाकी आहे, लक्षात ठेवा. हे पैसे आले म्हणजे मला पैसे आले, मी घरी बसवतो आणि ज्याला आले नाही तो रस्त्यावर येतो, असं करू नका. सर्वांचेच 2024 चे पैसे बाकी आहेत. हा जे पैसे आलेत, आपण ज्या मध्यंतरी लढाया केल्या होत्या त्याचं फळ शेतकऱ्यांच्या पदरात पडतंय भावांनो. म्हणून माझी या जिल्ह्यातल्या सर्व तमाम शेतकऱ्यांना विनंती, हे बघा, सरकार लढल्याशिवाय काही देणार नाही, हे तर आता स्पष्ट झालेलं आहे, तुम्हालाही माहिती आहे मलाही माहिती. आज जर हे पैसे आपण मागितले नाही 2024 चे, तर सरकार एकही रुपया तुम्हाला देईल का नाही मला माहित नाही, देईल तर तुटपुंजी रक्कम आपल्या वाट्याला देईल, कारण आपला जिल्हा पहिलाच लहान जिल्हा आहे. त्यात आपल्या जिल्ह्यात ताकदीनं pik Vima मागणारं कोणी सत्ताधारी नाही, बरोबर आहे. त्याच्यामुळे आपल्या जिल्ह्याला पैसे पडत नाहीत आणि जे आहेत बिन काहीला नॉलेज नाही, काहीला इंटरेस्ट नाही पैसे मागण्यात. जे मंत्र्या संत्र्याचे जिल्हे आहेत त्यात मात्र ह्या रकमा भरघोसरित्या चाललेल्या आहेत. आज जे काही शेतकरी मला विचारतात की अण्णा आम्हाला पैसे का कमी आले, किंवा कोणी विचारतं आम्हाला का आले नाही, भावांनो मी फार लहान आहे. परिस्थिती अशी आहे की तुमच्या बळावर हे पैसे लक्षात ठेवा. हे श्रेय खऱ्या अर्थानं जे शेतकरी भांडू लागतात, बोलू लागतात, यांच्या ताकदीचं श्रेय आहे. आणि इथून पुढे 2024चा जो हिशोब बाकी आहे याच्यासाठी सुद्धा तुम्हाला आम्हाला मैदानावर यावं लागते, ध्यानात ठेवा. कंपनी व सरकार हिशोब अजून सुद्धा करत नाही, बाकी ठेवते. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या की या रकमा आपल्याला यायला द्यायच्या कवा आणि किंवा द्यायच्या की नाही द्यायच्या. ते आपल्याला एवढे पैसे देऊन आपल्याला भुलवून टाकतायत, पण आपण काही ते भुलणार नाही होत. एवढ्या पैशांना आपलं समाधान झालेलं नाहीये. आपल्याला अद्यापही राहिलेले सर्व पैसे सरकारकडून आणि कंपनीकडून वसूल करायचे. कदाचित सरकार कंपनीला देऊन टाकलं आणि दोघं जण तिकडे वरच्यावर हाणतील, हेही काही आम्ही खपवून घेणार नाही. त्यामुळे या जिल्ह्याचे पैसे 2024 चे पूर्णच्या पूर्ण रकमा शेतकऱ्याच्या, ज्या 2.5 लाख शेतकऱ्यांनी आमच्या म्हणण्यावर तक्रारी केल्या होत्या, त्या सर्वच्या सर्व शेतकऱ्याचे पैसे लागतील. आणि हे पैसे सॅम्पल सर्वे झालेले आहेत, लक्षात घ्या. या सॅम्पल सर्वेनुसार 25% रक्कम मिळायला पाहिजे, परंतु दरवर्षी आपल्याला त्याच्यामध्ये दणके देतात, हिशोब वेगवेगळा काढतात, पण हरकत नाही. तरी सुद्धा आमच्या शेतकऱ्याचे, आमच्या मायबापाचे पैसे 2024 सोयाबीनचे हे आम्ही वसूल केल्याबगैर कंपनीकडून राहणार नाही. हे कंपनीनं आणि सरकारनं लक्षात ठेवावं. वाशिम जिल्ह्याचे पैसे यांना द्यावंच लागणार आहेत. हे जर वाशिम जिल्ह्याच्या पैशासाठी नखरे करतील तर मग मात्र आम्हाला सुद्धा हातात दांडकं घ्यावं लागेल. मग लोक म्हणतात असं का झालंय, हे दांडके आम्हाला घ्यायची तयारी सुद्धा ठेवावं लागेल. आणि शेतकऱ्याला सुद्धा माझी विनंती.